नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की maratha आरक्षणाच्या विरोधावरून मनोज जरांगे पाटलावर कशा प्रकारे टीका टिप्पणी या ठिकाणी विरोधक करतायत आणि त्याच्यामध्ये सध्या आज पाहिलं असेल की maratha समाजाला आरक्षणच नकोय अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी sambhajibhide यांनी मांडली. मग त्या बाबांनी कशा प्रकारे वक्तव्य करून दाखवले? बाबा म्हणतायत की या ठिकाणी maratha समाज हा एक वाघ आहे, maratha समाज एक सिंह आहे, त्याला कुठल्याही प्रकारच्या आरक्षणाची गरज नाहीये. त्या बाबांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपलं वय कललेलं आहे, पण आता सध्या नवयुवकाला त्या शंभर टक्के आरक्ष-, आरक्षणाची गरजच आहे. maratha आरक्षणावर मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलाय आणि त्या लढ्याला तुम्ही जास्त प्रमाणात टीका टिप्पणी करून मोडकळीस आणण्याचा प्रयत्न करत असाल तर शंभर टक्के प्रत्येक समाजातील लोक तुम्हाला विसरणार नाहीयेत. मग sambhajibhide या बाबांनी तर काय सांगितलं, अजून पलीकडे जाऊन सांगितलं की महाराष्ट्र सरकार चांगल्या प्रकारे पाऊल उचलतोय, पण maratha समाजासाठी तुम्ही का बोलला नाहीयेत? ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांच्या भेटीला तुम्ही गेलात तेव्हा तुमची भाषा वेगळी होती, पण आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आता तुमची भाषा का बदलली, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. sambhajibhide यांनी तर सरळ स्पष्टरित्या सांगितलं, maratha समाज हा सिंह आहे, maratha समाज हा वाघ आहे आणि एखाद्या कमांडो ट्रेनिंग सेंटरमध्ये मग वाघ आणि सिंहाने ट्रेनिंग घेण्यासाठी जावं का, अशा प्रकारे उदाहरण दिलं. म्हणजे याचा अर्थ maratha समाजाला कुठल्याही आरक्षणाची गरज नाही. या वक्तव्यावरून तुम्ही बोलून काय दाखवणार आहात की मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केला तो फातूर मातूर आहे? म्हणजे या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांना काही कळत नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी यशस्वीरित्या maratha समाजासाठी लढा उभा केलाय आणि तो यशाच्या शिखरावर पोहोचलाय आणि त्या यशाच्या शिखरावर पोहोचलाय हे तुमच्या डोळ्यात खुपताना दिसतंय. म्हणजे याचा अर्थ maratha समाजातील प्रत्येक व्यक्तीला आरक्षणापासून दूर ठेवण्याचा कार्यक्रम चालू आहे का? म्हणून या ठिकाणी गोरगरीब दलित मुलांसाठी मनोज jarangepatil लढतायत हे पाहून तुमच्या विधानसभेची पोळी भाजणार नाही म्हणून तुमच्या लक्षात आलंय तर शंभर टक्के मनोज जरांगे पाटलावर टीका करण्यासाठी तुम्ही जास्त प्रमाणात बोलत आहात. मेन महत्वाची गोष्ट, sambhajibhide यांनी जे वक्तव्य करून दाखवलंय त्याच्यातून शंभर टक्के maratha समाज हा वाघ आणि सिंह आहेच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्ही पाहिलं असाल की या ठिकाणी maratha समाजातील मुलांना कशा प्रकारे पीछेहाट करावी लागतीये, ते म्हणजेच कुठल्या प्रकारची आर्थिक परिस्थिती या ठिकाणी बिकट असल्यावर कुठल्याही प्रकारच्या शैक्षणिक फीस भरण्यासाठी अडचणी येत आहेत. दुसरी गोष्ट बघितलं असेल त्यांना मार्क चांगल्या प्रकारे असताना सुद्धा त्यांना पीछेहाट करावी लागते. मग या ठिकाणी sambhajibhide यांनी ओळखून सोडलं नाही का की maratha समाजातील गोरगरीब मुलांना जर वरती आणायचं असेल तर त्यांना शंभर टक्के जी काही कुणबी दाखली आहे त्याच्या अंतर्गत ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी मनोज जरांगे पाटलांनी जो लढा उभा केलाय तो शंभर टक्के ग्राह्य आहे, हे का समजत नाहीये? sambhajibhide यांनी सुद्धा या अगोदर वक्तव्य केलं होतं जेणेकरून मनोज जरांगे पाटलांच्या पाठिंब्याशी होतं, पण आता तुमचं वक्तव्य का बदललं? मनोज जरांगे पाटलांना तुम्ही विरोध करण्याचा प्रयत्न का करतायत हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या अगोदर बघितलं असेल सत्तेतील काही व्यक्तींनी अशा प्रकारे व्यक्ती सोडलेत की जे फक्त मनोज जरांगे पाटलावरच टीका करतील. त्याच्यामध्ये बघितलं असेल नितेश राणे साहेब आहेत, दुसरीकडे पाहिलं असेल अनेक व्यक्ती आहेत जे की मनोज जरांगे पाटलावर टीका करतायत. मग या ठिकाणी पाहिलं असेल नितेश राणेंनी सुद्धा मनोज जरांगे पाटलावर टीका करण्यास सुरुवात केली. दुसरे बघितलं असेल या ठिकाणी आता sambhajibhide यांनी सुद्धा सांगितलं डायरेक्टली maratha समाजाला आरक्षणच नकोय, त्याची गरजच नाहीये. अरे बाबा, तुम्ही पाहिलं असेल तुमचं वय कललेलं आहे, पण आता सध्या नवयुवक त्या आरक्षणाची गरज आहे म्हणून लढा लढतोय. मनोज जरांगे पाटील त्या लढ्याला चांगल्या प्रकारे पाठिंबा देऊन पुढे नेत आहेत, हे तुमच्या डोळ्यात खुपताना दिसतंय का? का मनोज जरांगे पाटलाकडे आता जास्त प्रमाणामध्ये व्यक्ती यायला लागलेत हे सुद्धा डोळ्यात खुपतंय का? मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलं एकोणतीस ऑगस्ट पूर्वी जर तुम्ही निर्णय नाही दिला तर विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आम्हाला उतरावे लागेल, जेणेकरून तुम्ही देणारे नाही तर देणारे बनवावे लागतील. मग या ठिकाणी कुठलीही मागणी पूर्ण होत नसेल तर राजकीय वर्तुळात उतरावंच लागतंय. मग या ठिकाणी संविधानाने सर्व मार्ग दिलेत तरी सुद्धा सरकारला भांडून मनोज जरांगे पाटील आरक्षणाचा मार्ग सोडवतायत, पण ह्या बाकीच्या लोकांनाच का जास्त राग येतोय? त्याचं कारण बघितलं असेल की यांची दावणी बघितलं असेल राजकीय पक्ष आहे आणि त्या दावणीला बांधलेले हे व्यक्तीकडे बघितलं असेल तर त्यांना हित त्यांचंच पाहावं लागेल. पण मनोज जरांगे पाटील कुठल्याही राजकीय पक्षाचं हित पाहत नाहीयेत, कुठल्याही राजकारणाचं हित पाहत नाहीयेत, ते समाजाचं हित पाहत आहेत. हे ओळखूनच मनोज जरांगे पाटलांचा लढा पुढे चालू आहे आणि मनोज जरांगे पाटलांच्या लढ्याच्या पाठीमागे बहुसंख्य लोकांचा पाठिंबा पाहून या लोकांच्या पोटात दुखताना शंभर टक्के दिसतंय. कारण त्यांना वाटतंय की मनोज जरांगे पाटील अशा प्रकारे लढा लढवत राहिले तर एक दिवस असा येईल की पूर्ण maratha समाज तर त्यांच्या पाठीमागे असेलच, पण इतर समाज सुद्धा त्यांच्या पाठीमागे येताना दिसतोय. मग त्याच्यामध्ये मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल, इतर कोणतेही समाज असो, ते सर्व समाजातील लोक त्यांच्या पाठिंब्याशी दिसतायत आणि हे पाहूनच प्रत्येक राजकीय पक्षातील व्यक्तींच्या पोटात दुखताना दिसतंय. कारण त्यांना आतापर्यंत माहिती होतं की विधानसभेची निवडणूक आली, लोकसभेची निवडणूक आली, कोणतीही निवडणूक आली तर एकच महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे आरक्षणाचा. आणि हा आरक्षणाचा मुद्दा मनोज जरांगे पाटील शंभर टक्के संपवणार आहेत, जेणेकरून ज्यांना माहिती आहे की ओबीसी प्रवर्गात सामील होण्यासाठी कुणबी नोंद मिळाली आहे त्यांना तर शंभर टक्के द्यावंच लागेल. आणि दुसरी मागणी म्हणजेच सगळे सोयऱ्याची, या मागणीचा पाठपुरा मनोज जरांगे पाटील करतायत आणि याच मागणीसाठी काही जण विरोधक करतायत. विरोध का करतायत? त्यांना maratha समाजातील व्यक्तींना आरक्षण भेटावं ही इच्छा तर नाहीच, पण त्यांना असं वाटतंय की आमच्या राजकीय पक्षाला गालबोट लावण्यासाठी मनोज जरांगे पाटील बोलतायत तर मनोज जरांगे पाटलांना विरोध करावा, अशा प्रकारची त्यांची इच्छा आहे. म्हणजे त्यांच्या राजकीय पक्षाला नाही तर मनोज जरांगे पाटील सरकारला विरोध करतायत, पण सरकारमध्ये त्यांचे राजकीय पक्षातील व्यक्ती आहेत म्हणून मनोज जरांगे पाटलांना टार्गेट करण्याचं ठरवलंय का? म्हणजे या ठिकाणी तुमच्या राजकीय पक्षाचं तुम्ही हित पाहतायत तर मनोज जरांगे पाटील समाजातील लोकांचं हित का पाहू नये हा महत्त्वाचा प्रश्न आहे. मनोज जरांगे पाटलांनी समाजातील लोकांचं हित पाहिले म्हणून तो लढा उभा केलेला आहे. आणि या ठिकाणी sambhajibhide बाबा तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही म्हणत असाल की या ठिकाणी maratha समाजाला आरक्षण नव्हे, या ठिकाणी तुम्हाला असं वाटतंय नकोय, पण तुम्ही तेवढं लक्षात घ्यायला पाहिजे की या ठिकाणी प्रत्येक maratha समाजातील व्यक्ती आर्थिक परिस्थितीनं बळकट नाहीये. आर्थिक परिस्थितीनं बळकट नसणाऱ्या व्यक्तींसाठी मनोज जरांगे पाटलांनी लढा उभा केलाय, हे लक्षात घ्या. या ठिकाणी तुम्हाला आरक्षणाची गरज नसेल पण दुसऱ्यांचा विचार करा. तुम्ही पाहिलं की या ठिकाणी सिंह आणि वाघाची उपमा दिली, चांगली गोष्ट आहे, पण या ठिकाणी जर वाघ आणि सिंहाला कुठल्याच प्रकारचा शिकार मिळत नसेल तर तेवढं तरी लक्षात घ्या, जर या ठिकाणी maratha समाजाला वाघ आणि सिंहाची तुम्ही उपमा दिली असेल तर वाघ आणि सिंह काय करतो हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. मग मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे असणारा बहुसंख्य लोक या ठिकाणी वाघाची उपमा दिली आहे तर वाघ काय करतो, जो आडवा येतो त्याला फाडतो, अशा प्रकारची उपमा तुम्ही अगोदर का दिली नव्हती? अशा प्रकारची उपमा का दिली नव्हती? कारण बघितलं असेल वाघ आणि सिंह जर आडवा कोण येत असेल तर काय करतो हे सगळ्यांना माहिती आहे. मग अशा प्रकारची उपमा दिली आहे, पण मनोज जरांगे पाटलांच्या मागणीकडे तुमचं लक्ष का नाहीये? त्याच्यावर तुम्ही सरकारला भांडायला पाहिजे की मनोज jarangepatil मागणी करतायत ती रास्त आहे. ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी आहेत त्याला शंभर टक्के ओबीसी प्रवर्गात सामील करून घ्यायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही मागणी का करत नाहीयेत? याचा अर्थ तुम्ही maratha विरोधक बनणार आहेत का? maratha विरोधक बनून नेमकं तुम्हाला काय करायचंय? या ठिकाणी लक्ष घ्यायला पाहिजे की ज्यावेळेस एखाद्या नवयुवकाला रोजगार मिळतो तर त्याचं जीवन भागत असतो. या ठिकाणी maratha समाजातील व्यक्तीकडे जर बघितलं या ठिकाणी रोजगार कमी आहे. दुसरीकडे पाहिलं असेल प्रत्येक ठिकाणी तुम्हाला मेन महत्त्वाची गोष्ट एकच वाटत असेल की या ठिकाणी जात आणि धर्म या गोष्टीवरून वाद करून जर प्रत्येक लोकांचं पोट भरणार असेल तर शंभर टक्के चांगली गोष्ट आहे. प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्माविषयी अस्मिता असलीच पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला ती काळाची गरज आहे, अस्मिता असलीच पाहिजे. पण अशा प्रकारच्या मागणीमध्ये जर तुम्ही अडवणूक करणार असाल तर शंभर टक्के maratha समाजातील व्यक्तींच्या विरोधात जात आहात तुम्ही. एवढा लक्षात ठेवा बाबा, तुम्ही अशा प्रकारची मागणी करत असाल की maratha समाजाला आरक्षण नकोय, maratha समक्ष समाजाला आरक्षणाची गरज नाहीये, अशा प्रकारचे वक्तव्य बोलून तुम्ही मनोज जरांगे पाटलावर अप्रत्यक्षरित्या टीका करतायत, maratha समाजावर अप्रत्यक्षरित्या टीका करतायत की हे आंदोलन कुठल्याही कामाचं नाहीये, अशा प्रकारचं तुमचं म्हणणं आहे का? एवढं लक्षात ठेवा, मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागचा पाठिंबा अजून संपलेला नाही आणि तो संपणार नाहीये, कारण मनोज jarangepatil समाजाच्या हितासाठी लढतायत आणि शंभर टक्के पाठिंबा त्यांच्या पाठीमागे दिसतोय. मग एका समाजातील नाही तर अनेक समाजातील लोक या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या भेटीसाठी जात आहेत. आणि तुम्ही बघितलं असेल राजकीय वर्तुळात शंभर टक्के विधानसभेच्या रिंगणामध्ये मनोज जरांगे पाटलांनी जर उमेदवार दिले तर शंभर टक्के प्रत्येक राजकीय पक्षातील व्यक्तींचा सुपडा साफ होताना दिसतोय. म्हणून तुमच्या डोळ्यामध्ये जास्त पोटात दुखताना दिसतंय हे सगळ्यांना कळतंय. म्हणून अनेक विरोधक तुम्ही उभे करणार. जसं पाहिलं असेल की नितेश राणे साहेबांनी सुद्धा त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप केलेत, टीका सुद्धा केली आहेत. प्रसाद लाड या साहेबांनी सुद्धा त्यांच्यावर टीका टिप्पणी केली आहे, त्यांच्यावर आरोप केलेत. आणि आता बघितलं असेल sambhajibhide साहेबांनी सुद्धा स्पष्टरित्या सांगितलं maratha समाजाला आरक्षणाची गरज नाही. असे अनेक विरोधक या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांच्या उभे करणार आणि मनोज जरांगे पाटलांचा लढा मोडण्याचा प्रयत्न करताल, पण मनोज jarangepatil कुठल्याही प्रकारची मागे माघार घेणार नाहीत आणि त्यांचा लढा तो चालूच ठेवणार आहेत. त्यांना शंभर टक्के माहिती आहे लढा हा यशाच्या शिखरावर पोहोचलाय आणि त्याला कशा प्रकारे यश प्राप्त मिळवून द्यायचंय हे शंभर टक्के त्यांना माहिती आहे आणि त्यांचा रस्त्यातील लढा हा चालूच राहणार आहे, कारण त्यांच्या पाठीमागे हा एकनिष्ठ समाजातील लोकांचा पाठिंबा आहे. थातूर मातूर पैसे गोळा करून आणलेले लोक नाहीयेत. त्यांना शंभर टक्के माहिती आहे कोण समाज हितासाठी लढतोय आणि कोण राजकीय पक्षासाठी लढतोय. एवढ्याच लढ्यामुळे मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा कोणत्याच व्यक्तीचा कमी होताना दिसत नाहीये, तो वाढताना दिसतोय. एवढं लक्षात ठेवा. जेवढं तुम्ही टीका टिप्पणी करताल, जेवढा तुम्ही विरोध करताल, तेवढा दुष्परिणाम येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत दिसताना दिसेलच तुम्हाला. मग ते सत्ताधारी असो की विरोधक असो, प्रत्येक व्यक्तीने लक्षात घ्यायला पाहिजे, सत्ताधारी विरोधक दोघंही एकाच माळेचे मणी आहेत. कुठल्याच प्रकारचा आपण एकाला बाजूने बोलत नाहीयेत. मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलं की आपला वाली कोणीच नाहीये, तर आपला लढा आपल्यालाच लढावा लागेल, आपली मागणी आपल्यालाच पूर्ण करावा लागेल आणि जर हे मागणी पूर्ण करणार नसतील तर सत्तेत बसून मागणी पूर्ण करावी लागेल. एवढी स्पष्टता मनोज जरांगे पाटलांनी दिलेली आहे. एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. ठीक आहे, तर थांबतो. धन्यवाद.